नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आपण एक नवीन सेगमेंट सुरू केलेला आहे. राज्यातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या रोज रात्री दहा वाजता रीलद्वारे तुमच्यासमोर आपण मांडणार आहेत, अतिशय लवकर, अतिशय फास्ट ब्रेकिंग न्यूजसारखं. आणि त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल एकदा सबस्क्राईब करून ठेवा. पुढे वळूया पहिल्या बातमीकडे. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं आहे. पाचव्या दिवशी त्यांनी उपोषण सोडलं. मिळालेल्या माहितीनुसार आठ पैकी आठ पैकी त्यांच्या आठ मागण्या होत्या, आठ पैकी सहा मागण्या मान्य झालेल्या आहे. सरकारचा जी आर स्वीकारल्यानंतर त्यांनी ते उपोषण सोडलं. उदय सामंत, विखे पाटील हे त्या ठिकाणी उपस्थित होते. वळूया पुढच्या बातमीकडे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांच्यासह इतरांनीही तिथे भेट दिलेली आहे. वळूया आपल्या पुढच्या बातमीकडे. राज्यातील सौंदर्य प्रसाधन उत्पादनाच्या किरकोळ विक्रेत्यांचीही आता नोंदणी होणार आहे. म्हणजे जे ब्युटी पार्लर किंवा ब्युटी प्रोडक्ट, आपण ते ब्युटी प्रोडक्ट म्हणू शकतो, ते जे विक्री करतात त्यांची सुद्धा आता नोंदणी होणार आहे. अन्न औषध प्रशासनाचा केंद्र सरकारकडे प्रस्ताव मंजुरीनंतर मुंबईसह संपूर्ण राज्यामध्ये सौंदर्य प्रसाधन विक्रेत्यांच्या नोंदणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. वळूया पुढच्या प्रो बातमीकडे. तर पुण्यात चार वर्षात अत्यंत महत्त्वाची, अत्यंत धक्कादायक माहिती. पुण्यात चार वर्षात तीन हजार किलो गांजा जप्त झालेला आहे. पोलिसांकडून अतिशय धक्कादायक ही माहिती समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांकडून अधिकचा दोनशे किलो गांजा सुद्धा जप्त झालेला आहे. यंदा या वर्षीची जर गोष्ट सांगायची झाली तर यंदा पाच महिन्यात सव्वा दोनशे किलो गांजा जप्त झालेला आहे. सव्वा दोनशे किलो. अत्यंत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. तर ह्या होत्या आजच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. जवळपास दोन मिनिटात आपण संपूर्ण महत्त्वाच्या बातम्या तुमच्यासमोर मांडल्या. लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.